बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
उबाठा गटाकडून महामार्ग रोखण्याचा प्रयत्न, पोलीसांनी घेतलं ताब्यात. आज शिवसेना उबाठा गटाच्या वतीने तावडे हॉटेलजवळ तीव्र आंदोलन करण्यात आलं. महायुतीमधील 4 मंत्र्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्या मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसेना उबाठा गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
या कलंकित मंत्र्यांना पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
आंदोलनादरम्यान उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून महामार्ग रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र पोलिसांनी पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं. या आंदोलनामध्ये उपनेते संजय पवार, जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, विजय देवने, प्रतिज्ञा उत्तुरे, संजय चौगले, सुनील शिंत्रे, वैभव उगळे, स्मिता सावंत, अवधूत साळुके, मंजित माने, रीमा देशपांडे, महेश उत्तुरे, चंगेज खान पठाण, हाजी असलम सय्यद, नवेज मुल्ला, राजू यादव, अवधूत साळुके, विराज पाटील, विशाल देवकुळे यांच्यासह महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. maza maharashtra news, kolhapur.